बुलढाणा तालुक्यातल्या Jalgaon Jamod तालुक्यामध्ये बुलढाणा वनविभागाच्या वनविभाग अंतर्गत अंबाबरवा अभयारण्याच्या टायगर बफरला लागून सालाईवनपासून हाकेच्या अंतरावर महत्त्वाच्या जंगलांमध्ये सागवानाच्या मोठ्या वृक्षांची हिरवी मोठी झाडे बुडातून पाळून हळूहळू शेतकरी शेती अतिक्रमण वाढत आहे. प्रशासन मात्र कोणती भूमिका घेते, ती जमीन कोणाची हे सिद्ध करण्यात व झोपेचे सोंग घेऊन नाटक करण्यातच व्यस्त आहे. सर्व संवेदनशील वनप्रेमी लोकप्रतिनिधी Jalgaon Jamod तालुक्यातील सातपुडा वाचविण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. त्यांनी हा प्रयत्न करणे गरजेचे आहे. डिंक काढण्यासाठी झाडांच्या मुळाशी कुऱ्हाडीने जखमा करणे, जंगल पेटवून देणे हे प्रकारही वाढलेले आहे. तालुक्यामध्ये सध्याही तीन ते चार वनवे सुरू आहेत. एकंदरीत सातपुड्याची प्रचंड हानी सुरू आहे. शासन जरी पर्यावरणासाठी पावले उचलत असले तरी अधिकारी मात्र त्या पावलांच्या बेड्या बनत आहेत. उदासीन बनून गुन्हेगारांना मोकळ्या वाटा सोडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, Jalgaon Jamod.